तुझा मृदुपना. त्या शुभ्र संध्येसह तुझी गौर कांती, त्या नितळ रूपावर ती गालावर पडणारी सुंदर खळी, हलकेच उडणारे ते रेशमासम केस, तुझे सरळ आणि साधे हृदय, त्या हृदयाचा गोडपणा आणि मृदुपणा वेड लावतो माझ्या मना. सारं काही स्वप्नागत वाटतंय मला. असे कधीतरी वाटते का तुला? मी तुझ्या प्रीतीतील राजकुमार, तो जवानीचा माझ्या मुखावरील बहार. तुझ्या देखण्या रूपाला उपमा देऊ कशाची? माझ्या नितळ प्रेमाची की या सुगंधी कस्तुरीची? तुझ्या गुलाबी ओठांना काय म्हणू मज कळेना. त्यांचा तो दव बिंदू समान ओलसरपणा, श्वासात तुझ्या एक मधुर स्वर, जो घायाळ करुनी टाकतो मज. तुझ्या रूपातला तो साधेपणा आणि मृदुपणा खरंच घायाळ करुनी टाकतो मज. त्या शुभ्र संध्येसम तुझी गौर कांती, त्या नितळ रूपावर ती गालावर पडणारी सुंदर खळी. धन्यवाद. कवी Prakash Gade. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.